आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन पूर्णांक शून्य अभियानांतर्गत परभणी शहरासाठी तब्बल पाचशे पासष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव कोटीच्या पायाभूत प्रकल्पांना राज्य शासनानं प्रशासकीय मान्यता दिली आहे. यामध्ये चारशे आठ पूर्णांक त्र्याऐंशी कोटींचा मलनिसारण प्रकल्प आणि एकशे सत्तावन्न पूर्णांक अकरा कोटींचा पाणीपुरवठा प्रकल्प समाविष्ट असून या दोन्ही प्रकल्पांच्या मंजुरीची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. यावेळी महानगर प्रमुख माणिक पोंडे, सचिन पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी आनंद भरोसे म्हणाले की आठ दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे हे परभणीत आले होते. त्यावेळी या दोन्ही प्रकल्पांची मागणी केली होती. अल्पावधीतच शासनानं मंजुरी देत परभणीच्या विकासाला मोठी चालना दिली आहे. या प्रकल्पांमुळे परभणीच्या शहरी पायाभूत सुविधांमध्ये मोठी उन्नती होणार असून शहराच्या सर्वांगीण विकासाला यामुळे नवी गती मिळणार आहे. तर एकनाथ शिंदे म्हणजे बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे शब्द पाळणारे नेते आहेत. त्यांनी दिलेला शब्द पाळलाच जातो याची पुन्हा एकदा प्रचिती आल्याचं भरोसे यांनी यावेळी सांगितलं.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या अभंगाप्रमाणेच माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी परभणी जिल्ह्याच्या बारा तारखेच्या दौऱ्यावर आले असता आम्ही त्यांना मागण्या सात आठ मागण्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या आणि मागण्याचं निवेदन दिलं असता त्यांनी त्यातल्या दोन मागण्या ह्या सहा दिवसातच मान्य केलेल्या आहेत. मल निसारण आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना, या योजनेला त्यांनी आज आज अठरा तारखेला ही मंजुरी दिली. मी सर्व परभणीकरांच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा येणाऱ्या या ठिकाणी परभणीकरांच्या ज्या समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, त्यासोबतच ज्या नाट्यगृहाच्या असेल, त्यासोबतच ॲम्फी थिएटरच्या असतील, त्यासोबतच नवीन एक गार्डन डेव्हलपमेंट असेल, ह्या सर्व योजना येणाऱ्या काळामध्ये आमचं नाट्यगृह असेल, जुनं नाट्यगृह नटराज रंगमंदिर, त्याला सुद्धा निधी देऊन उपकृत करावे, हीच आमची माननीय नामदार शिंदे साहेबांकडं या ठिकाणी आमच्या मागणी राहील आणि निश्चित ते पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या मागण्या या मान्य करतात. हे जे प्रकरण आहे हे प्रकरण आताच नाही आहे, हे बावीस तेवीस वर्षामध्ये फक्त आणि फक्त परभणी एवढंच शहर महानगरपालिका ही अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची आणि पाणी पुरवठ्याची ही राहिलेली होती. मला सांगायचे विरोधकांना, ज्यावेळेस तुमच्या हातात होतं तर तुम्ही का केले नाही? बावीस तेवीस पासून ह्या अमृतचा विषय हा राहिलेला होता, तुम्ही का पुढाकार घेतला नाही? तुम्ही एवढं विरोध करण्याचं काय कारण आहे? आज परभणीमध्ये जर का हे भेटत असेल तर मला वाटतं की तुम्ही सुद्धा या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त केले पाहिजेत की या ठिकाणी आज सर्व परभणीकरांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे.
केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन पूर्णांक शून्य अभियान अंतर्गत परभणी महापालिकेच्या सुमारे चारशे आठ पूर्णांक त्र्याऐंशी कोटींच्या मलनिसारण प्रकल्पाला आणि एकशे सत्तावन्न पूर्णांक अकरा कोटींच्या पाणीपुरवठा प्रकल्पाला अशा एकूण पाचशे पासष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव कोटींच्या पायाभूत प्रकल्पांना शासनानं प्रशासकीय मान्यता दिली आहे. नगरविकास विभागानं याबाबतचा शासन निर्णय आज जारी केला आहे. या प्रकल्पामुळे परभणी शहराच्या पाणीपुरवठा व सांडपाणी व्यवस्थापनामध्ये मोठी सुधारणा होईल. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी याबद्दल समाधान व्यक्त करताना सांगितलं की परभणी महापालिकेसाठी अमृत दोन पूर्णांक शून्य अंतर्गत मंजूर झालेल्या पाचशे पासष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव कोटीच्या दोन प्रकल्पांमुळे शहराच्या विकासात भर पडेल. पाणीपुरवठा प्रणाली मजबूत करणं आणि आधुनिक मलनिस्सारण सुविधा उभारणं ही काळाची गरज असल्याचं पालकमंत्री बोर्डीकर म्हणाल्या.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Purna नगर परिषदेवर निश्चितपणे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्या नेतृत्वात घवघवीत यश मिळेल. नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडीमध्ये निर्विवाद बहुमत प्राप्त होईल असा विश्वास काँग्रेसचे सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष निखिल धामणगावे यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदासाठी शेख हसीना बेगम लतीफ शेख या मैदानात उतरल्या आहेत. एका मुस्लिम महिलेला उमेदवारी देऊन समाजामध्ये एक नवा आदर्श निर्माण केला असल्याचं धामणगावे म्हणाले. परभणी तालुक्यातल्या वाडी दमई इथं आज अठरा नोव्हेंबर रोजी ग्रंथ समापन व पहिली बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या धम्म परिषदेची सुरुवात सकाळी आठ वाजता पंचशील ध्वजारोहणानं झाली. ही धम्म परिषद पूर्णाचे पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या धम्म परिषदेमध्ये पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर, पूज्य भदंत मुदितानंद थेरो, पूज्य भदंत डॉक्टर सत्यपाल महाथेरो आदींचं प्रवचन झालं. या परिषदेचे प्रमुख अतिथी म्हणून संभाजीनगरचे पूज्य भदंत डॉक्टर सत्यपाल महाथेरो, पूर्णेचे पूज्य भंते पय्यावंश, पूर्णेचे पूज्य भंते पय्यारखीत, हिंगोलीचे पूज्य भंते धम्माघोष, पोखर्णीचे पूज्य भंते मोगलायन आदींची उपस्थिती होती. पूर्णा शहरामध्ये नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मंगळवारी सकाळी राजमुद्रा चौक परिसरामध्ये एका वाहनातून तब्बल तीस लाख रुपयाची संशयित रक्कम आचारसंहिता पथकानं जप्त केली आहे. पथक प्रमुख नारायण मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. साडे अकरा ते बारा वाजण्याच्या दरम्यान पथक राजमुद्रा चौकात नियमित तपासणी करत असताना एम एच सव्वीस बी एक्स पासष्ट शहाण्णव या क्रमांकाची कार संशयितरित्या जात असल्याचं दिसलं. वाहनाची तपासणी केली असता गाडीमध्ये असलेल्या बॅगमध्ये तीस लाख रुपयाची मोठी रक्कम आढळून आली. तपासणी पथकातील विस्तार अधिकारी शिवानंद लेंडाळे, पुरी आणि राठोड यांनी मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण वाहनाचं चित्रीकरण केलं. त्यानंतर पंचनामा तयार करून रक्कम जप्त करण्यात आली आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला अपघात होऊ नये यासाठी शहर वाहतूक शाखेच्या वतीनं आज रिफ्लेक्टर लावण्यात आले आहेत. अमडापूर येथील लक्ष्मी नरसिंह साखर कारखाना इथं शहर वाहतूक शाखेच्या अधिकारी व अंमलदारांनी भेट दिल्यानंतर व्यवस्थापक सुभाष सोले यांच्यासह वाहतूक नियमांबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार यांनी चालकांना मार्गदर्शन केलं. आज लक्ष्मी नरसिंह साखर कारखाना इथं ट्रॅक्टर, मिनी ट्रॅक्टर आणि बैलगाड्यांना रिफ्लेक्टर व रेडियम लावण्यात आले. तसंच ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांचा कोणत्याही प्रकारे अपघात होणार नाही याची दक्षता बाळगावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात आणि शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार, कारखान्याचे मेजर मॅनेजर सुभाष सोलय, पांगरकर, आंबोरे, पवार, जाधव आदींची यावेळी उपस्थिती होती. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी आणि परभणी जिल्हा खो खो असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय चौदा वर्षाखालील मुलामुलींची शालेय खो खो क्रीडा स्पर्धा सतरा ते एकोणीस नोव्हेंबर दरम्यान शिवाजी महाविद्यालयात उत्साहात सुरू झाली आहे. या स्पर्धेत राज्यातील अमरावती, लातूर, नागपूर, कोल्हापूर, मुंबई, पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या आठ विभागातील आठ मुलांचे व आठ मुलींचे असे एकूण सोळा संघ सहभागी झाले. या स्पर्धेदरम्यान होत असलेल्या स्वतंत्र निवड चाचणीद्वारे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा मुलांचा व मुलींचा उत्कृष्ट संघ निवडला जाणार असून राज्यातील प्रत्येक विभागातून पाच मुलं आणि पाच मुली असे ऐंशी खेळाडू या चाचण्यासाठी उपस्थित आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीचे कृषीभूषण कांतराव झरीकर यांच्या मातीशी निष्ठा राखणाऱ्या कामाची दखल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घेतली असून नागपूर इथं त्यांची विशेष सदिच्छा भेट घडून आली. झरीकर यांचं कांतायन या पुस्तकातून त्यांच्या कार्याची माहिती गडकरी यांच्या वाचनात आल्यानंतर त्यांनी डॉक्टर सुशील शिंदे यांनी त्यांच्या उपक्रमाची सविस्तर माहिती दिली व त्यानंतर गडकरी यांनी स्वतः झरीकर यांना भेटीचं निमंत्रण दिलं. यानुसार कृषीभूषण झरीकर यांनी नागपूर इथं नितीन गडकरी यांची भेट घेतली. यावेळी गडकरी यांनी झरीकर यांच्या जलसंधारण, फळबाग विकास, सेंद्रिय शेती, जांभूळ बेट संवर्धन तसंच एक गाव एक स्वच्छ सुंदर स्मशानभूमी या अभिनव उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं. त्यांनी स्वतः केलेल्या जलसंधारण कामाची माहिती देखील झरीकर यांच्यासमोर मांडली. या भेटीमध्ये परस्पर सन्मानाचाही मनमोहक क्षण घडून आला. झरीकर यांनी गडकरी यांना जांभूळ बेटाची प्रतिमा देऊन सन्मानित केलं, तर गडकरी यांनी जलसंधारण कार्यावर आधारित आपलं पुस्तक झरीकर यांना भेट म्हणून दिलं. तसंच पुढील काळात देखील आपण भेटत राहू अशा सदिच्छा दोघांनी व्यक्त केल्या. यावेळी doctor Sushil Shinde, doctor Girish Charde, doctor Lokesh Berbanshi आदींची उपस्थिती होती.
प्रभागासह परिसरातील गरजू, गोरगरीब, सर्वसामान्य जनतेच्या विविध प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी प्रत्येकाला मदत मिळावी म्हणून सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी शिवसेना मदत केंद्र असल्याचं प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. परभणी शहरातल्या कारेगाव रोडवरील उघडा महादेव इथं शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन पाटील यांच्या पुढाकारानं शिवसेना मदत केंद्राचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, संपर्क प्रमुख सुरेश जाधव, भास्कर लंगोटे, सचिन पाटील, सखुबाई लटपटे, अमित भालेराव, गीता सूर्यवंशी, मदन लांडगे, कदम, मालिक पोंडे, शब्बीर पटेल, रामदेव ओझा, पांडू भालेराव, सुमित बंडे आदींची उपस्थिती होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या मुख्य बाजारपेठेमध्ये शिवसेना परभणी महानगरच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली. यावेळी शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते तसंच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हाभरात मागील आठवड्यापासून कडाक्याची थंडी वाढली आहे. या वाढत्या थंडीमध्ये जिल्ह्यातील सात तालुक्यातल्या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, परभणी, पूर्णा, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी व जिंतूरच्या निवासी वसतिगृहात शिकणाऱ्या तसंच जिल्हा परिषद शाळेतील दोनशे एकल पालक व अनाथ मुलामुलींना थंडीपासून बचावासाठी एच आर सीच्या वतीनं स्वेटर वाटप करण्यात येणार आहेत. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय परभणी इथं आज अठरा नोव्हेंबर रोजी एच आर सीच्या टीमनं स्वतः जाऊन कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय व एम आर एस एच्या वसतिगृहातील वीस गरजू मुलींना स्वेटर वाटप करून या उपक्रमाची सुरुवात केली. यावेळी डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर आशा चांडक, पद्मा भालेराव, अंजली जोशी, मानसी लांबे, अनंता लांबे, मंजुषा देशमुख आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं आयोजित संतोष भैया प्रीमियर लीग एक आयोजित क्रिकेट स्पर्धेमध्ये B C C fighter cricket club Brahmapuri व शंभूराजे क्रिकेट क्लब परभणी यांच्यात झालेल्या अंतिम सामन्यामध्ये बीसीसी फायटर क्रिकेट क्लबनं शंभूराजे क्रिकेट क्लबचा आठ विकेटनं पराभव करत ही स्पर्धा जिंकली. शंभूराजे क्रिकेट क्लबनं सुरुवातीला फलंदाजी करत सात षटकामध्ये सहा बाद सदुसष्ट धावा केल्या, तर बीसीसी क्रिकेट क्लबनं सहाव्या षटकामध्ये दोन फलंदाज गमावत हे आव्हान पूर्ण करून चषक पटकावलं. विजयी बीसीसी परभणी संघाला राष्ट्रवादीचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख यांच्या वतीनं एकतीस हजार व चषक, तर उपविजेत्या शंभूराजे संघाला मनोज राऊत यांच्या वतीनं एकवीस हजार रुपये व चषक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सुरेश देशमुख, संतोष देशमुख, मनोज राऊत, शेख रसूल, शेख रहीम, गजानन देशमुख, गोपाल देशमुख आदींची उपस्थिती होती. वेद फाउंडेशनतर्फे तरुणांच्या ऊर्जेला योग्य दिशा देण्यासाठी आणि प्रेरणादायी व्यक्तींना जवळून जाणून घेता यावं यासाठी परभणी टॉक्स मुलखावेगळी माणसं या विशेष कार्यक्रमाचं आयोजन तेवीस नोव्हेंबर रोजी करण्यात आले. सकाळी साडेनऊ ते दुपारी चारच्या दरम्यान हा उपक्रम वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सभागृहात होणार आहे. या मंचावर आपल्या क्षेत्रातील विलक्षण कामगिरी करणाऱ्या पाच मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलं असून त्यांची जडणघडण, संघर्ष आणि यशस्वी प्रवास यांचा त्यांच्या शब्दातून ऐकण्याची संधी परभणीकरांना मिळणार आहे. या कार्यक्रमाच्या सूत्रधार म्हणून प्रसिद्ध संवादिका धनश्री प्रधान दामले या उपस्थित राहणार आहेत.
या कार्यक्रमामध्ये कॅप्टन योगेंद्र सिंह यादव, पद्मश्री राहीबाई पोपेरे, अशोक रोकडे, ज्योती गवते, सुमित वाघमारे आदींचा समावेश असणार आहे. बालकांमध्ये मराठी संस्कृती, परंपरा आणि लोककलेची ओळख अधिक भक्कम करावी या उद्देशानं बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं दरवर्षी आयोजित केला जाणारा जल्लोष लोककलेचा हा उपक्रम यंदा परभणीत रंगणार आहे. बावीस नोव्हेंबर रोजी परभणी शाखेतर्फे कौस्तुभ मंगल कार्यालय इथं या लोककला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून अध्यक्षा नीलम शिर्के सामंत यांच्या विशेष उपस्थिती राहणार आहे. महोत्सवामध्ये समूह लोकनृत्य, समूह लोकगीत गायन, एकल लोकनृत्य, एकल लोकगीत गायन, लोकवाद्य वादन या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.